नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे Spardha Pariksha Margadarshak या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे Talathi bharati 2023च्या संदर्भामध्ये. तर मित्रांनो, Talathi bharati 2023ची फर्स्ट आणि सेकंड ॲन्सर की जी आहे ती तुम्हाला बघायला मिळाली आहे. बहुतांश मुलांचे जे प्रश्न त्यांनी ऑब्जेक्शन घेतले होते त्याचे निराकरण झाले आहे आणि त्यांचे मार्क्स जे आहे त्यांना बोनस मार्क म्हणून मिळाले आहे. आता मित्रांनो, तुमच्यापैकी बहुतांश मुलांमध्ये नेमके जे प्रश्न उद्भवले आहे ते प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुमचा रिझल्ट आता केव्हा लागेल, नॉर्मलायझेशनचा स्कोअर तुम्हाला कधी माहीत पडेल, त्यानंतर तुमचे जो फायनल रिझल्ट लागेल त्यानंतर डॉक्युमेंट्स तुम्हाला कोणते लागेल. त्यानंतर बहुतांश मुलामध्ये हा सुद्धा प्रश्न सतावत आहे की भरती कॅन्सल होईल का, कारण की मित्रांनो, पेसाच्या संदर्भामध्ये जे कोर्टामध्ये केस चालू आहे त्यामुळे बहुतांश मुलांच्या मनामध्ये ही भीती उत्पन्न झाली आहे की भरती कॅन्सल होणार की काय, आणि खूप साऱ्या लोकांनी अशी अफवासुद्धा फैलवली आहे की भरती कॅन्सल होऊ शकते. आणि जो फायनल क्वेश्चन आहे तो बघूया की कोर्टाचा निर्णय नेमका काय लागेल आणि कोर्टाचा निर्णय लागल्यानंतर रिझल्ट लागणार की नाही. तर मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या. तर मित्रांनो, आता आपण बघूया की जी कोर्टात केस चालू आहे ती नेमकी कशा संदर्भात आहे. जी कोर्टात केस चालू आहे मित्रांनो, ती आहे पेसाशी संदर्भात. पेसा म्हणजे जे मित्रांनो पेसा क्षेत्रामध्ये ज्या जागा होत्या ST कॅटेगरीसाठी, स्पेशल ST कॅटेगरीसाठी पेसा क्षेत्रामध्ये जागा असतात, तर त्यांचे असे म्हणणे होते, सामाजिक न्याय प्रबोधिनी नावाची एक संस्था आहे, त्यांचे असे म्हणणे होते की या संपूर्ण जागा त्या क्षेत्रामधील ST कॅन्डिडेटसाठी राखीव करून द्याव्या. परंतु गव्हर्नमेंटची तशी इच्छा नव्हती आणि त्यांनी निर्णय जो आहे तो या विपरीत लावला आणि परत धाव घेतली सामाजिक न्याय प्रबोधिनीवाल्यांनी कोर्टामध्ये. तर आता त्याचा रिझल्ट काय लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. त्यामुळे जसा हा रिझल्ट लागेल तसा तुम्हाला तुमचा सर्व प्रोसेस जे चालू होऊन तुमचा नॉर्मलाइज स्कोअर त्या ठिकाणी तुम्हाला माहीत पडून जाईल. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की भरती कॅन्सल होईल का? तर मित्रांनो बघा, संपूर्ण प्रोसेस तुमची कंप्लीट झालेली आहे. फर्स्ट ॲन्सर केलेली आहे, सेकंड ॲन्सर केलेली आहे आणि जवळपास एक महिन्याचे पेपर चाललेले आहे. त्यामुळे भरती कॅन्सल होण्याची या ठिकाणी संभावनाच उत्पन्न होत नाही. आणि मित्रांनो, 2024ला इलेक्शनसुद्धा आहे, त्यामुळे एवढी रिस्क जी आहे ती चालू सरकार जी आहे ती घेणार नाही आणि ही भरती कोण्या पण कंडिशनमध्ये पूर्णत्वास येणार आहे आणि ते पण लवकरात लवकर त्यांनी याचा रिझल्ट लावण्याचे प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा, भरती कॅन्सल होणार नाही. आणि आता क्वेश्चन आहे कोर्टाचा निर्णय काय येईल? तर कोर्टाचा निर्णय जो पण येईल तो येईल. आणि मित्रांनो, लवकरात लवकर कोर्टाचा निर्णय लागायला पाहिजे, कारण की या सर्वांमध्ये जी पिळवणूक होत आहे ती आपल्यासारख्या सामान्य विद्यार्थ्यांचीच होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर याचा रिझल्ट लागायला हवा. आता मित्रांनो, डॉक्युमेंट्स कोणते लागेल? तर मित्रांनो, यावर स्पेशल व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल आणि मित्रांनो, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा. त्यामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. त्या ठिकाणी जर तुमचे कोणते डॉक्युमेंट्स नसेल तर त्याचे तुम्ही ॲफिडेविटसुद्धा बनवू शकता आणि ते डॉक्युमेंट्स तुम्ही आत्ता रेडी जर केले तर तुमचे तोपर्यंत ते तयार होऊन जाईल. आणि मित्रांनो, नॉर्मलायझेशनचा स्कोअर जो आहे तो सुद्धा लवकरात लवकर तुम्हाला आता येऊन जाईल. जशी काही पॉझिटिव्ह न्यूज येईल कोर्ट केस संबंधित, तसं तुमचा नॉर्मलायझेशनचा स्कोअरसुद्धा तुम्हाला माहीत पडून जाईल. आणि मित्रांनो, आता रफ आयडिया देतो मी तुम्हाला कट ऑफ संबंधित रफ आयडिया की कट ऑफ तुमची रफली किती जाऊ शकते. तर मित्रांनो बघा, तुम्हाला एक रेंज सांगतो, 150 to 175 ही जे अशी रेंज आहे, सेफ रेंज तुम्ही मानू शकता. या रेंजमध्ये जर तुमचे मार्क्स असेल तर तुम्ही होप ठेवू शकता की तुमचा रिझल्ट जो आहे तो लागू शकतो. पण 150च्या खाली जर तुमचे स्कोअर असेल तर थोडा रिस्क आहे, थोडी रिस्क आहे. नॉर्मलायझेशनमध्ये होऊ शकते पण थोडी रिस्क आहे. आणि ज्यांचे 175च्या वरती आहे त्यांचं 90% ते चान्स आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद.